निर्जन अरण्य, वस्ती नाही, वाडी नाही, माणसं नाही, गाव नाही. पण त्यानं विचार केला, आपण सीता अरण्य आहे, झाडाचे फळ पाहूया आणि झाडाचे फळ पाहूया. ग्रीष्म ऋतू होता, उन्हाळा होता, झाडाला फळ सोडा, पान सुद्धा नव्हते महाराज. काय करावं? ते फळ शोधत असताना त्यानं असं एक झाड पाहिलं, ते फळ भारानं वाकून गेलं होतं महाराज. ते झाड होतं रुईचं. रुईटी कळते ना तुम्हाला? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, कळते ना? ते रुईटीचं झाड होतं आणि त्याला असे दोडे आलेले होते महाराज, आणि ते फळ भारानं असं वाकून गेलं होतं, ते जमिनीला टेकलं होतं. त्या सद्ग्रहस्थानं विचार केला, फळ अतिशय सुंदर आहे, हे फळ आपण तोडूयात आणि आपण हे फळ खाल्ल्यानंतर आपली भूक समाप्त होईल, असा विचार त्या सद्ग्रहस्थानं केला. आणि क्षुधेने व्याकुळ झालेल्या सद्ग्रहस्थाने त्या रुईचे सगळे दोडे ज्ञानोबाराय म्हणतात तोडले, गठोड्यामध्ये बांधले आणि विचार केला कुठेतरी चांगल्या झाडाच्या सावलीला बसून फळ आहार करू. त्या झाडाच्या सावलीला बसला आणि ते गठोडं सोडलं, त्या गाठोड्यातून त्यानं ते फळ बाहेर काढले.